नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून तर मोठ्यांची फेवरेट असलेली Mango lassi आणि Panjabi lassi. सध्या उन्हाळा चालू आहे, लहान मुलांना काहीतरी थंड प्यावंसं वाटलं तर घरी तुम्ही लस्सी बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Mango lassi बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक मँगो अशा प्रकारे बारीक कट करून घेतला. त्यानंतर अडीचशे ग्रॅम दही घेतलं. दही चांगल्या क्वालिटीचंच घ्यायचं, शक्यतो आंबट दही नाही घ्यायचं. त्यानंतर अर्धी वाटी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फ्लेवरसाठी इलायची पावडर. इथे दूध आधी बॉईल करून घेतलं, त्यानंतर त्याला फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलं. Mango lassi बनवण्यासाठी प्रथम इथे मिक्सरचं भांडं घेतलं मी. आता यामध्ये कट केलेले मँगो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये साखर ॲड करून घ्यायची. फ्लेवरसाठी इलायची पावडर. तुम्हाला जर इलायची नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता. आणि यामध्ये आता दूध ॲड करून घेऊया. आता याची एक आपल्याला स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता मी मिक्सरमधून मँगो फिरून घेतलेले आहे. हे बघा किती छान टेक्स्चर झालेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये दही ॲड करून घेऊया. आता हे पुन्हा मिक्सरमध्ये एकदा फिरून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता आपली होममेड Mango lassi तयार झालेली आहे. तुम्ही थिकनेस बघू शकता लस्सीची, आणि शक्यतो लस्सी घट्टच राहू द्यायची, खूप टेस्टी लागते. आता आपल्याला ही लस्सी एका ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. त्यासाठी प्रथम मी ते कट केलेले मँगो ॲड करून घ्यायचे ग्लासमध्ये. आता यामध्ये लस्सी ॲड करून घेऊया. Panjabi lassi बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अडीचशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर, एक वाटी थंड दूध, चॉप केलेले बदाम, फ्लेवरसाठी इलायची पावडर. आता इथे Panjabi lassi बनवण्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये दही ॲड करून घेऊया. त्यानंतर इलायची पावडर. तुम्हाला जर इलायची पावडर नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता. त्यानंतर साखर.
दूध. आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली क्रीमी Panjabi lassi तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला ही लस्सी एका ग्लासमध्ये ट्रान्सफर करून दाखवते. त्यासाठी प्रथम ग्लासमध्ये चॉप केलेले बदाम ॲड करून घ्यायचे. आता यामध्ये लस्सी ॲड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपल्या दोन प्रकारच्या लस्सी तयार झालेली आहे, एक Panjabi lassi आणि एक Mango lassi. आता आपण या लस्सी गार्निश करूया. त्यासाठी प्रथम पंजाबी लस्सीमध्ये चॉप केलेले बदाम ॲड करून घेऊया. त्यानंतर व्हॅनिला आईस्क्रीम, आता यावर पुन्हा चॉप केलेले बदाम ॲड करून घ्यायचे. आता नेक्स्ट Mango lassi गार्निश करून घेऊया. त्यासाठी मँगोचे पीस यामध्ये ॲड करून घ्यायचे. आता यामध्ये मँगो आईस्क्रीम ॲड करून घेऊया. यावर पुन्हा मँगोचे स्लाइस ॲड करून घ्यायचे. आता आपल्या दोन्ही लस्सी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी Panjabi lassi आणि Mango lassi तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.